माननीय माजी नगर गर्दी करू नका. आपल्याकडे 50 50 कंपनी आपली वाट बघत आहे. आपण त्वरित 50 संधीचा लाभ घेऊन आज आपल्या घरी
यांच्या हस्ते जयेश भोईर याला आणि मयूर पाटील यांना शासनाची नोकरी असली की असतील त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचे.
अरविंदजी पाटील साहेब, आपलं स्वागत रामतरे साहेबांच्या हस्ते होणार आहे. रामतरे साहेब, माय सोर्स, पुढील कंपनी आहे माय सोर्स. आदेश कन्सल्टन्सी, पुढील कंपनी आहे आदेश कन्सल्टन्सी. मंदारजी बेलोटे, आपण यायचंय. सन्माननीय विश्वनाथ भोईर, अनिलजी मोरे साहेब, कल्याण जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख यांचं स्वागत प्रभुनाथ वाघमारे यांचं स्वागत शालिनीताई वायले करतील अशी मी विनंती करतो. छायाताई वाघमारे, महिला संघटक कल्याण शहराच्या भोईर करतील. प्रभुनाथ भोईर.
नाही आमची धर्म वेगळा नाही आमचा, हा धर्म आमचा.
स्वागत आणि अनुरोध करतो की आपण या ठिकाणी या ज्या उमेदवार आलेले आहेत त्या उमेदवारांना
कल्याण शहर शाखेच्या वतीने आज भव्य असं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. 45 प्रायव्हेट कंपन्या आणि काही शासकीय सेवेतील पदे असं मिळून 4000 4500च्या जास्त नोकऱ्या उपलब्ध आपण केलेल्या आहेत. नोकरी आपल्या दारी हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि शिवसेना कल्याण शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक असतील, शिवसैनिक असतील, यांनी सर्वांनी ह्या रोजगार मेळाव्यासाठी फार प्रयत्न केले, खूप मेहनत घेतलेली आहे. आणि शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की बाबा 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. 80%च्या समाजसेवेतून बेरोजगार युवकांना रोजगार देणं हे सुद्धा शिवसेनेचं कर्तव्य आहे, आमचं कर्तव्य आहे, असं समजून आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे.
सो आता मला किती लोकांना?
आता.